एका पायान गाडी चालवावी लागते पण.
एका पायानं.
हम्म, ह्या फक्त पायान.
हा, ह्या पायानं काय?
हम्म?
Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता मी घरी जाणार आहे आणि आम्ही सगळे आले, पप्पा पण आले तिथं. आणि सध्या गुड्डूच्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये आलोय, कारण की गुड्डू मावशी काका आलेत आणि आधी पण आलाय, कारण की गुड्डूची प्रोग्रेस बघायची म्हणून आता प्रिन्सिपल सरांकडे चाललोय आम्ही. Guys, आम्ही आता गुड्डूच्या क्लासरूम मध्ये आलोय, कारण प्रिन्सिपल सर नाही आहे ना तिथं, क्लासरूम मध्ये आलोय.
हम्म,
ही क्लासरूम आहे गुड्डूची, ही क्लासरूम. आमची पण क्लासरूम छान आहे, तुमची पण छान आहे. छान वाटते तुला?
हम्म, छान वाटतं.
गाईज, इथं मार्क्स लावलेत, कुणाला किती मार्क्स पडलेत आणि सगळेजण मार्क्स बघायला लागलेत गुड्डूचे.
सस्पेन्स थोडं सरप्राईजिंग असं.
काय तर सांगणार आहे मला खाली गेल्यावर. गाईज, गुड्डू काय तर मला सांगणार आहे म्हणते, सस्पेन्स आहे. तर काय सांगते कोणास ठाऊक. गुड्डू काय सांगणार होते तू?
मी सांगणार होते की एके दिवशी एक आंटी आलती आणि नंतर ते त्यांनी मला बघितलं आणि ती म्हणली मी तुला बघितलंय. मी म्हणलं कुठे? ती म्हणली एक swapnil patil vlogs तू ती तुझा भाव आहे ना?
होय.
तसं मी म्हणलं हा, ते हा तुम्हाला कसं माहित?
हा.
म्हणले की मला युट्यूब चॅनल माहित आहे.
गाईज, माझं नाव घेतलं कोणी तर गुड्डू पैसे.
म्हणजे ती संजय घोडावत स्कूलच्या विषय माहिती करत बघत होती, मग तेव्हा तुझा व्हिडिओ आला.
होय.
हा, अरे वा.
पप्पा बघा, माझं नाव माहिती आहे इथं काय काय जणांना.
मस्त यार, मला भारी वाटलं.
हा, तुला आम्ही बसलोय म्हणून आम्हाला ज्यूस आणलाय सगळ्यांना. इंटरनॅशनल मध्ये फॅसिलिटी प्रोव्हाइड करतात. ओ, माझा मला नाही नको, थांब देतील ते. माझ्यासाठी स्पेशल आला तर thank you. आधी चेस. बघ, माझा मोठा आहे तुझ्यापेक्षा. हो, लास्ट मध्ये आला पण सगळ्यात मोठा आहे माझा. कसं आहे? <laughs> चेस चेस. गुड्डू म्हणत होते की स्विमिंग शिकले मी आणि आम्ही स्विमिंग पूलच्या पुढेच आहे.
येस.
चला गाईज, तुम्हाला इथलं स्विमिंग पूल दाखवतो.
चल चल.
चल लवकर चल.
साईड.
गाईज, आमचे इंटरनॅशनल स्कूल म्हणजे गुड्डूचे इंटरनॅशनल स्कूल मध्ये स्विमिंग पूल आहे. म्हणजे आमची पण युनिव्हर्सिटी आहे, पण आम्हाला अलाउड नाही कधी लहान मुलांसाठी. गाईज, ही बघा स्विमिंग पूल.
गळ्यापर्यंत पाणी.
आणि इथे गेलती तू पोहायला?
हा, तीन तीन चार वेळा.
शिकली काय? पहिल्यांदा इथे शिकली पोहायला?
हा.
त्याच्या आधी येत नव्हतं?
नाही.
गाईज बघा स्विमिंग पूल किती छान आहे. सगळी पोहायला लागलेत आता. तुम्हाला छान आहे, पण आम्हाला कधी अलाउडच करत नाही. आम्हाला मोठ्या मुलांना नाही.
नाही का?
मी एकदा विचारायला आलतो गाईज इथं की मला पोहायचं आहे म्हणून, पण ती म्हणली नाही लहान मुलांसाठी. ही बा किती छान पोहायला लागले. गाईज, आम्ही चाललो आता घरी.
आणि मी पण.
एक्साइटेड.
येस.
गुड्डू जाणार आहे घरी म्हणून जास्त हसायला लागले आता.
येस.
आधीच नॉर्मल रिॲक्शन आहे, आधी काय घरी आहे सगळीकडे.
ती जरा निमी हिला जाते ना.
<laughs> आता निम्मी टीव्ही निम्मी टीव्ही निम्मी निम्मा टाइम होता.
तिला
नाही, फुल टाइम आधी टीव्ही बघत होता, आता कुठे बघते काय?
आता फुल टाइम.
निम्मा निम्मा निम्मी पण दादागिरी करते का काय?
निमी पण आहे दादागिरी. हा, दादा.
रोहनसाठी द्राक्षे आणि पेरू घरचं प्रेम मिळालेलं आहे आता आणि आम्ही घरीच चाललोय खायला प्यायला. रोहन बाय.
बाय.
पुढच्या आठवड्यात येतोय मी.
होय होय.
मी इथे येणार आणि तुला घरी नेणार, तेव्हा तू खुश असणार लय. आता आम्ही मस्तपैकी सॉन्ग ऐकत जाणार आहे आटपाडीला आणि गुड्डूच्या आवडीची गाणी असणार आहेत आणि ते आम्ही ऐकत बसणार आहे.
येस, आता सगळं गाणं मी लावणार आहे.
मला कुठली पण सॉन्ग आवडते ती. मला हल्ली हल्ली सॉन्ग खूप जास्त आवडायला लागलेत. मी तर रोजच सॉन्ग ऐकत असतो ना त्या वॉकिंग करताना.
मॅकडोनल्ड्सला घेऊन गेलती मी, दाखवते.
कोण मॅकडोनल्ड्सला गेलती? कधी गेलती?
हा, आम्हाला मॅकडोनल्ड्सला घेऊन गेलती.
मी पण गेलतो, मी कालच गेलतो.
खरं?
होय, हा, माझ्या मित्रांसोबत गेलतो.
ओ, लास्ट
गाईज, आम्ही आता हायवे लागलोय दोन तीन तासामध्ये, दोन नाही एक. काका किती वेळात पोचतोय घरी?
तीन तास.
दीड तास.
दीड तासात नेतेत घरी आता. आता नुसतं शंभरच्याच पुढं. आम्ही आता द्राक्षे खाणार आहे गाईज, तुम्ही पण खायला या द्राक्षे.
काढून दे.
काका
लांबा कोई.
काका
काय
ओ द्राक्षे धुयाला पाहिजे की धुयाला पाहिजे. गुड्डू धर तुला, माझ्याकडून तुला
तर तर आता माझ्याकडनं तुला डबल.
thank you. Guys, इथं पप्पाला आवडते ती कणस म्हणून थांबवलंय कणीस खाण्यासाठी.
तुम्हाला कसलं पाहिजे सांगा लवकर. सगळ्याला भाजलेलेच घेतो राहू दे.
शिजवलेलं. मला
नाही, मी शिजवलेलं खाणार आहे.
तुला शिजवलेलं ना?
हा, मला भाजलेलं आवडत नाही.
मला मला
मला पण.
आमच्या पप्पाला भाजलेलं कणीस आवडते.
तुला कसलं पाहिजे तर?
मला
बॉइल्ड.
तुला जेवतं
शिजवलं भाजत नाही ते चांगलं.
सांग लवकर.
पप्पाला आवडते भाजलेलं कणीस,
सांग ना, पाहुणा घेतात परत.
शिजवलेलं म्हणलं की व.
पाहुणा शिजवलेलं तीन द्या.
मला शिजवलेलं पाहिजे.
मी एक एक नाही खात.
मी पण एकटी.
नाही तस
मीठ लावा की मीठ.
मीठ लाव.
मीठ लावून नुसतं.
मीठ लावा की मग.
मीठ लावा की, मीठ लावा की.
मीठ नाही, मीठ नुसतं लावू, तिखट काय लावू नको.
बिगर मिठाचं कसं खातील करत मावशी? अहो तुला मग काय म्हणताय, चटणी लावा, मीठ नुसतं असं लावलं.
आणि अं, ही ते, अं, कोणाला पाहिजे?
अय्यो, चटणी मग मला नको. ॲलर्जी.
नाही, तू घे पहिल्यांदा. तुझ्यासाठी कणीस मम्मीसाठी पहिल्यांदा, मावशीसाठी.
हॉस्टेलला आलेला का? Okay, thank you.
आमचं आलंय मिठातलं कणीस. आम्ही आता एन्जॉय करायला लागलोय सगळी. पप्पा भाजलेलं घेतात. काहीच आम्ही आता हायवेला लागलोय आणि सनरूफ पण आहे. आधी ये तू पण. ओ गाईज, इथं तर हवा लय यायला लागले, फोन धरायचं मुश्किल होते. हो, वर फोन धरायचं मुश्किल आहे माहितीये काय? <laughs> ओरडायला लागलेत. हवाला येते मावशी वर गेलो. काय म्हणते?
गरमी.
गाईज, आम्ही आता हायवे वर आहे आणि मी आता चालवणार आहे गाडी. काका आता थकलेत, म्हणून मी चालवतो गाडी. गाईज, आम्ही आता एक्स व्ही सेवन डबल चालवणार आहे. Thank you काका.
चल या, असू दे छान.
त्याला गाईज गाईज ही ॲटोमॅटिक कार आहे, याला घेर नाहीत.
एका पायान गाडी चालवावी लागते बघ.
एका पायानं.
हं, ह्या फक्त पायान.
हा, ह्या पायानं काय?
हं? त्याच पायान हे एक सांगतो.
हे ॲक्सिलरेटर आहे ना आणि ह्यो ब्रेक आहे आणि क्लच कुठं?
हं. ह्या ह्या पायान दाबाय नाही. क्लच नसतो याला.
हां
क्लचच्या जागेला पाय ठेवा इथे. ह्याच्यावर पाय दे वर,
ब्रेक दाबायचा असला तर स्पीडचा पाय
हां
इकडे इकडं ह्याच्यावर
काढायचा.
हां
ह्याच्यावर पाय दे इकडं.
हां एका पायानं चालवायची काय?
ही पाय हलवायचा नाही.
हां हां हां
हं? आलं लक्षात द्या. नाही, ह्यानं ब्रेक दाबाय नाही, कसं कसं कंट्रोल होत नाही.
ह्यांना ब्रेक नाही, एकाच पायानं चालू काय?
हा,
ह्यानंच ब्रेक दाबाय आणि त्यानं रेस दाबायची.
तू आता स्पीड वाढवलं आणि तुला,
आता ॲटोमॅटिक वर आहे, घेर टाकायला लागत नाही ना?
आता ब्रेक दाब, सांग तुला.
ऐक की थांबा स्वप्नील,
हं.
हां
स्पीड वाढवलं आणि तुला ब्रेक दाबायचा असला तर तीच पाय काढून ब्रेकवर ठेवायचं बरं का.
ही पाय दाबाय नाही, ह्याला हँड ब्रेक पण नाही माझ्या हातात ओढून धरायला.
हा, तुझ्याच हातात सगळे.
हां गाईज ॲटोमॅटिक आहे, माझ्याच हातात आता सगळे.
बरं.
आता आम्ही पण तुझ्याच हातात आहे.
नाही, मला इथे गाडी टेन्शन घेऊ नका सगळ्यांनी, झोपा मागत तुम्ही.
<laughs> मस्त.
गुड्डू, माझ्यावर विश्वास आहे का नाही तुझा?
हम्म, लय विश्वास आहे म्हणून तर आता उतरून चालली मी बाहेर.
नाही, झोप आता गाणे ऐकत तू, मी चालवतो आता.
ती आता गाणी बंद करते.
गाईज आपण चला आता सुरू करूया. नाही
देखो देखो, मेरा भाई गाडी चला रहा है.
नाही
नाही, तुझं मराठी चाललं ना?
हा.
हा, मराठी. ओके.
हळूहळू.
<laughs> माझा भैया भैया ब्रो गाडी चालवतोय. Very nice, very nice. काय म्हणते मी? तू घाबरतोय ना स्वप्नील भैया?
हम्म,
इथंच म्हणून.
हा, तू घाबरतोय
मी घाबरत, तुला वाटतंय का मी घाबरतोय?
वाटते म्हणून बोलते ना.
मी नाही घाबरत बाबा. गाईज फायनली आटपाडीमध्ये पोहोचलोय आणि आता अपार्टमेंटवर आलोय आमच्या मावशीच्या. आता आम्ही वर फ्लॅटवर चाललोय, चला दादा. आणि इथं लिफ्ट पण आहे गाईज अपार्टमेंटवर, आणि ही लिफ्ट अशी ट्रान्सपरंट आल्यावर welcome करते.
नाही, असं welcome केलं म्हणला म्हणून नाही केलं.
welcome नाही केलं, <laughs> Welcome नाही केलं मावशी. फायनली आम्ही पोहोचलो फ्लॅटवर आणि हा असा फ्लॅट आहे आमच्या मावशीचा आटपाडीमधला.
आम्ही पोहोचलो, चला.
Thank you so much guys for watching my vlog.
For watching our video.
Bye bye.
Bye.